ठाण्यात उपवन येथे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या वतीने नाताळ हा सण साजरा. संस्कृती युवा प्रतिष्ठान व प्रताप सरनाईक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक पुढाकाराने ठाणे शहरातील नागरिकांसाठी यंदाही नाताळ निमित्त 25 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत उपवन येथे वंडरलँड ठाणे या अनोख्या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळेस लहान मुलांसाठी विविध खेळांचे साहित्य मुलांसाठी खेळण्यासाठी येथे ठेवण्यात आलं आहे. तसेच 40 फुटी भव्य क्रिसमस ट्रीही येथे उभारण्यात आली असून बच्चे कंपनीचं आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. यावेळी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक आणि युवा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी लहान मुलांसोबत आनंद लुटला. यावेळी माजी नगरसेवक आशा डोंगरे तसेच शिवसेनेचे इतर पदाधिकारी देखील येथे उपस्थित होते.
अरे तुम्ही अरे
ओके भाई, रेडी.
हा.
भाई, भाई, इकडे.
हा, समोर समोर समोर, इकडे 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 इकडे.
थोडं पाठी आहे ना.
थोडं मागे.
जब भी मैं
त्याचबरोबर स्वागत.
ए, थोडं मागे. अरे अरे यार.
खरोखर साहेब, हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि
दरवर्षी आम्ही प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम असे लहान मुलं असतील आणि सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही करत असतो. प्रामुख्यानं उपवन या तलावाच्या ठिकाणी उपवन आर्ट्स फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही एक अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करत असतो. लोकांची एकच अपेक्षा असते की फक्त त्या 4 दिवसाच्या महोत्सवानिमित्ताने आम्हाला एक वेगळा आनंद या ठिकाणी लुटता येतो आणि म्हणूनच गेल्या वर्षी पहिल्यांदाच विंटर वंडरलँड ठाणे हा कार्यक्रम आम्ही सुरू केला होता. ह्याच उपवनच्या जेटीवर या 40 फुटाचा एक क्रिसमस ट्री या ठिकाणी आम्ही उभारलेला आहे आणि लहान मुलांना आकर्षित होत असलेले असे अनेक गेम्स आणि त्याचबरोबर सेल्फी बूथ्स या ठिकाणी आम्ही इन्स्टॉल केलेले आहेत. लोकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स गेल्या वर्षी आला होता आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की हे विंटर वंडरलँड पुढल्या वर्षीसुद्धा उपवनला आम्ही करावं आणि ह्या वर्षी ह्या विंटर वंडरलँडचं आम्ही आयोजन केलेलं आहे. असंच समरच्या सुट्ट्या जेव्हा असतात, म्हणजे उन्हाळ्याच्या जेव्हा सुट्ट्या असतात, त्यावेळेस आम्ही समर वंडरलँड करतो आणि हे विंटर वंडरलँड ह्या डिसेंबरच्या महिन्यामध्ये क्रिसमसच्या निमित्ताने मी लोकांसाठी करत असतो.
आपल्याला कदाचित कल्पना नसेल की ह्या उपवन परिसरामध्ये जर आपण 10-12 वर्षापूर्वीचं वातावरण बघितलं असेल तर फक्त उपवनमध्ये प्रेमी युगलं यायची आणि दुसरे पर्यटकांचा वगैरे किंवा प्रामुख्याने ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहायला येणाऱ्या नवीन लोकांचा नावाला फक्त ह्या ठिकाणी 5-10 मिनटं यायचे आणि निघून जायचे, परंतु मी आमदार म्हणून 2009 साली निवडून आल्यानंतर पर्यटन स्थळ म्हणजे एक येऊरच्या पायथ्याशी आणि उपवन तलावाच्या जवळ असलेला हा जो परिसर आहे हा निसर्गरम्य परिसर आहे. हा परिसर ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कुठेच नाही आहे आणि त्याला वेगळे एक सौंदर्य प्राप्त करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला सौंदर्य आलं आहे आणि लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. आज मला खरोखर अभिमान वाटतो की पूर्वेश सरनाईकांच्या माध्यमातून आणि युवा सेनेच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या समर वंडरलँडचं यांनी आयोजन केलेलं आहे. 40 फुटाचा भव्य क्रिसमस ट्री म्हणजे जर टोपीवाला एखादा व्यक्ती असेल तर त्याची टोपी खाली पडेल एवढा मोठा उंच क्रिसमस ट्री या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि सगळे आमची लहान जी बालगोपाळ मंडळी आहे बघा किती मजा त्यांना येते. ह्या असा परिसर कुठेतरी त्यांनाही हवा होता. म्हणजे प्रामुख्यानं आई वडील एवढे खुश आहेत की आपल्या मुलांना खेळण्यासाठी किंवा काहीतरी वेगळं बघण्यासाठी मुंबईला जायची गरज नाही, ठाण्यातील उपवन परिसरामध्येच आपल्याला सगळं काही ते मिळू शकते या आशेने या ठिकाणी आलेले आहेत.